बातमी आहे निलंगामधून. निलंगा विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगा वाहत आहे. ही गंगा अखंडित ठेवायची आहे. मात्र काही मंडळी अफवा आणि भ्रम पसरवण्याचे काम करीत आहेत. अशा अफवांना मतदानातून उत्तर द्या. कमळ चिन्हासमोरील बटन दाबून विकासाच्या गंगेला कौल द्या, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. आमदार निलंगेकर यांची आशीर्वाद यात्रा बुधवारी मतदारसंघातील शिवपूर, कांबळगा, कासलेवाडी, उमरदरा, वांजरखेडा, अंकुलगा स भिंगोली, कळमगाव, तळेगाव दे, सुमठाणा, एरळ व उजेड या गावात पोहोचली. ठिकठिकाणी यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत झाले. गावागावात आशीर्वाद यात्रेवर पुष्पवृष्टी करण्यात आली. आमदार निलंगेकर यांनी ग्रामदैवतांचे दर्शन घेतले. शिवपूर येथे गुरुवर्य गोरक्षनाथ महाराज यांचेही आशीर्वाद घेतले. नागरिकांशी संवाद साधताना आमदार निलंगेकर म्हणाले की आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जात आहोत. सबका साथ सबका विकास या तत्वावर माझी कारकीर्द आधारलेली आहे. त्यामुळे आपल्या भविष्यासाठी आणि मतदारसंघाला विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी भरभरून आशीर्वाद द्या, असे आवाहनही त्यांनी केले. आमदार निलंगेकर म्हणाले की आजवर झालेल्या विकासाचे आपण साक्षीदार आहात. सुरू असणारी कामे पाहत आहात. तरीही काही मंडळी कामे न झाल्याचा भ्रम पसरवत आहेत. त्यांना त्यांची जागा दाखवणे हे आपले कर्तव्य असून योग्य उमेदवार निवडणे ही तुमची जबाबदारी आहे. आज निर्णय घेण्याची वेळ आली असल्याचे सांगत हा मतदारसंघ कोणाच्या हातात द्यायचा याचा निर्णय करा. सर्व अफवांना कचऱ्याची टोपली दाखवा आणि वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आशीर्वाद द्या, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी ठिकठिकाणी बोलताना केले. यात्रेदरम्यान तालुकाध्यक्ष मंगेश पाटील, माजी सभापती गोविंदराव चिलकुरे, विधानसभा प्रभारी दगडू सोळुंके, नगराध्यक्षा मायावती धुमाळे, नगरसेविका कुसुमताई खरटमोल, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, निलंगा युवासेना तालुका प्रमुख प्रभात पाटील, संगायो समितीचे अध्यक्ष अनिल शिंदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, प्रसाद पाटील, पंकज रक्षाळे, जगदेवीताई सुगावे, माजी सरपंच धनराज पाटील, नागनाथ चलमले, महेश लुल्ले, भुजंग आदाटे, अमित गोळेगावकर, राम नलावडे, खाजासाब शेख, काशीनाथ पावडे आदींसह ग्रामस्थ आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सगर गवंडी समाज व राष्ट्रीय बहुजन पार्टीचा पाठिंबा. निलंगा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना लातूर जिल्हा सगर गवंडी सेवाभावी संस्थेने पाठिंबा व्यक्त केला. संस्थेचे अध्यक्ष संभाजी आयनिले यांनी पाठिंब्याचे पत्र आमदार निलंगेकर यांना सुपूर्द केले. राष्ट्रीय बहुजन पार्टीनेही आमदार निलंगेकर यांना पाठिंब्याचे पत्र दिले. राष्ट्रीय कार्याध्यक्ष रमेश पवार यांनी हे पत्र दिले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.